तयार आहेत, तर तिकडे राज ठाकरे हात मिळवणीसाठी तयार आहेत. खालचे चेले कशाला भांडत बसलेत? तुम्ही असाल प्रवक्ते, तुमच्याकडे अध्यक्षपद असेल, तुम्ही मनसे शिवसेनेचे पदाधिकारी असाल, पण तुमच्या बॉसनेच हात मिळवणीसाठी ओके म्हटलंय तर तुम्ही कशाला भांडत बसलाय? ही अटही घातली आणि ती शिथिल केली. मूळ एवढंच की कालपर्यंत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भेटीमागची किंवा यांच्या एकत्रित येण्यामागच्या चर्चेंना पेव फुटला आणि प्रवक्ते जागे झाले, एकमेकांवर टीका करू लागले. पण त्या दरम्यान आणखी एक बातमी लिंक झाली, ती म्हणजे एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या युतीबद्दल विचारताना त्यांनी ज्या अर्थी त्या रिपोर्टला झटकारलं ते उद्धव ठाकरे शिवसेनेला भारी वाटलं आणि त्यामुळेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि स्वतः ठाकरे संजय राऊतांना असं वाटलं की आपण भूमिका घेतल्यानं एकनाथ शिंदे टरकताना दिसतात आणि त्यामुळेच आता होऊन जाऊ दे, भले थोडं नमतं घ्यायला वेळ लागेल तरीही चालेल, पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येणं एकनाथ शिंदेंना जिरवता येईल तर मग तेच बरोबर, असंही त्यांनी म्हणाले. त्याचबरोबर एकनाथ शिंदेंनी ही गोष्ट त्रासदायक ठरली आहे किंवा काही प्रमाणावरती त्यांनी त्या गोष्टीला क्लॅशही करताना दिसले आणि गेल्या दोन दिवसापासून टाइमलाईन वरून गायबही झाले. म्हणजेच बघा, इकडे अजित पवार शरद पवार एक होताना दिसतात, तर तिकडे देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेंचे संबंध सुधारताना दिसतात, तर तिसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकमेकांना टाळी देण्याच्या तयारीत आहेत. तर गेम होतोय कोणाचा? एकट्या एकनाथ शिंदेंचा. एकनाथ शिंदेंना हे तर चांगलंच माहिती आहे की आपल्यासोबत आलेले आमदार हे काय आपल्यासोबत ते एकनिष्ठ आहेत किंवा आपले खूप चांगले मित्र आहेत किंवा त्यांना आपलं नेतृत्व मान्य आहे म्हणून आलेले नाहीयेत. त्यांना चिटकायचं होतं ते सत्तेला आणि सत्तेला चिटकवण्यासाठी एकनाथ शिंदेंची शिडी जर त्यांना चढायची होती तर ते चढेल, वेळ आली तिथून उतरेल तर ते उतरतील, कारण तिथे काय कुठली एकनिष्ठा नैतिकता नाहीये, तर तिथे फक्त विषय आहे सत्ता आणि या सत्तेच्या समीकरणापाशी जो कोणी चिटकेल त्याचे एकनाथ शिंदे आमदार होते. आणि आता एकनाथ शिंदेंना सुद्धा ही भीती सातवते, कारण मुळातच विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंना उभं केलेले आमदार उमेदवार हे सगळे एकनाथ शिंदेचे नव्हे तर निलेश राणे, अमोल खाते, विठ्ठलराव लंके आणि असे कित्येक उमेदवार की जे उमेदवार मुळात भाजप आणि भाजपाचे असले कारण ते ज्यावेळेस भाजप त्यांना आपल्याकडे या म्हणेल त्यावेळेस ते आमदार जाणार. मग एकनाथ शिंदेच्या हाताशी आमदार उरतात किती? थोडे बहुत उरलेले. पण एकनाथ शिंदेंना जर बंड करायची वेळ आली तर हे तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे सोबत हे आमदार सत्तेला लाथ मारतील का? हे शक्य नाही. ही भीती जी आहे ती एकनाथ शिंदेची कायम आहे. तर दुसरीकडे निवडणूक झाल्यापासून, निकाल लागल्यापासून आजपर्यंत एकनाथ शिंदेंना त्या कारणाने वैतागलेत. मग त्यांनी आपत्ती व्यवस्थापन समितीतून सुरुवात केली, डावललं गेलं असून त्यांनी काही बैठकींना दांडी मारली असू द्या, त्यांनी बऱ्याचशा ठिकाणी अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांना काही सूचक विधानही केलंय की पहिली ही खुर्ची माझी होती, आता फक्त खुर्ची बदलली झाली आहे, किंवा मग पालकमंत्री पदाचा वाद असू द्या, हे सगळे गोष्ट जे आहे ते एकनाथ शिंदे ज्या गोष्टीमुळे नाराज आहेत. ते वारंवार अमित शहाकडे ते जात आहेत, भेटी घेत आहेत, फोनवर चर्चा होत आहेत. मग आता जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर एकनाथ शिंदेची व्हॅल्यू झिरो होते आणि आमदार फुटण्याची भीती तर आहेच, पण त्यांचं स्वतःचं राजकीय अस्तित्व संपतंय. विचार करा की एकनाथ शिंदेंना भाजप सोबत घेतलं का बाळासाहेबांचे विचार आम्ही चालवणार असं एकनाथ शिंदेंनी नरेटिव्ह सुरुवातीला सेट करायला सांगितलं. तर दुसरीकडे बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत कधीच युती आघाडी केली नाही, तुम्ही केली म्हणून आम्ही तुम्हाला सोडलं, हे एक रिझन होतं. मुळात एकोणीसशे ऐंशी मध्ये बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेसला पाठिंबा दिला आहे, पण ती गोष्ट सोयीस्करपणे बाजूला झाली. आणि तिसरीकडे एकनाथ शिंदेंनी एकनाथ शिंदेंची व्हॅल्यू यासाठी टिकू नये म्हणून शिवसेनेचे हिंदुत्ववादी जे मत आहेत ते मत भाजपाला जोडलं जातील आणि त्यासाठी तर पक्ष आणि चिन्ह काढून घेतलं. जर पक्ष आणि चिन्ह वेगळं घेऊन जर एकनाथ शिंदेंना सत्तेत यावं लागलं असतं तर आजच एकनाथ शिंदेंची किंमत शून्य होती. आणि असंच मनसेला कितीही संपलेला पक्ष म्हटलं किंवा आता दोन हजार चोवीसच्या निकालानंतर मनसेची मान्यता जी आहे ती राजकीय पक्ष म्हणून ती रद्द करण्याची मागणी झाली आहे. कितीही राज ठाकरेंना नॉमिनेट केलं किंवा या व्यक्तीला फक्त भाषणापुरता गर्दी होताना आणि मतामध्ये रूपांतर होत नाही, या फक्त बोलायच्या गोष्टी आहेत. कॅज्युअल हे आहे की राज ठाकरेंना त्या भाषणासाठी किंवा त्या मांडत असलेल्या मुद्द्यासाठी का होईना लोक सिरियसली घेतात, त्यांच्या मुद्द्याला काउंटर करणं साहजिकता शक्य नाहीये. मग राज ठाकरेंना लोक नॉमिनेट करत नाहीयेत किंवा डॉमिनेट करत नाहीयेत तर राज ठाकरेंपेक्षा जे आहेत ते उमेदवार देतात. उमेदवार पेटण्यासारखे नसतात किंवा त्यांच्याकडे कॅज्युअल जी नसतात. तेच जर उद्धव ठाकरे आणि अजित उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर तुम्ही राज ठाकरेंना हिंदुत्ववादी नेते नाही म्हणून महायुतीच्या नेत्यांना काउंटर करणं जवळपास शक्य होऊन बसलंय. कारण राज ठाकरे एकमेव नेते आहेत की ज्यांनी हिंदुत्ववादी आणि हिंदुत्ववादीला शेवट ठरवला. या मुद्द्यापासून एकनाथ शिंदेंना कसंही या मुद्द्यांना काउंटर करणं शक्य होणार नाही. तर तिकडे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे दोघेही इगो असणारे नेते म्हणजेच ओळखले जातात, अहंकार असणारे नेते ओळखले जातात, एकमेकांच्या बाजूला लावून धरणारे आहेत. आणि उद्धव ठाकरे त्यांचा स्वभाव आणि राज ठाकरे यांचा स्वभाव थोडा बदलण्यास तयार असेल तर दोघांनी एकत्र येण्यास सुरुवात केली तर महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप होऊ शकतो, हे कोणालाही सांगेल. कारण या दोघांच्या जोडीला काउंटर करणारा किंवा त्यांच्या बरोबरीचा नेता समोर उभा राहिला जवळपास शक्य नाही. आता देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांचे संबंध सुधारताना दिसत आहेत, तर त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना माहिती आहे की एकनाथ शिंदेसोबत जी शिवसेना लोक चिन्ह आणि घेऊन आलंय याला खूप काळ रेटणं शक्य नाही आणि त्यामुळेच कुठेतरी या गोष्टीला फुटबॅक देणं ही महत्वाचं ठरणार. आणि त्याचमुळे अमित शहांनी जसं विधानसभा निवडणुका होण्याआधी सांगितलं होतं की दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका आपल्याला स्वातंत्र्य लढायच्यात, मग त्या निवडणुका स्वातंत्र्य लढण्यासाठी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना त्यांना कारणाने दूर करणं महत्वाचं ठरणार आहे.
पहिल्यांदाच संजय राऊतांनी सकाळी सकाळी केलेलं स्टेटमेंट तुम्हाला पटलं असेल नाही, म्हणजे इकडून उद्धव ठाकरे हात मिळवणीसाठी तयार आहेत तर तिकडे राज ठाकरे हात मिळवणीसाठी तयार आहेत. खालचे चेले कशाला भांडत बसलेत? तुम्ही असाल प्रवक्ते, तुमच्याकडे अध्यक्षपद असेल, तुम्ही मनसे शिवसेनेचे पदाधिकारी असाल, पण तुमच्या बॉसनेच हात मिळवणीसाठी ओके म्हटलंय तर तुम्ही कशाला भांडत बसलाय? ही अटही घातली आणि ती शिथिल केली. मूळ एवढंच की कालपर्यंत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भेटीमागची किंवा यांच्या एकत्रित येण्यामागच्या चर्चेंना पेव फुटला आणि प्रवक्ते जागे झाले, एकमेकांवर टीका करू लागले. पण त्या दरम्यान आणखी एक बातमी लिंक झाली, ती म्हणजे एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या युतीबद्दल विचारताना त्यांनी ज्या अर्थी त्या रिपोर्टला झटकारलं ते उद्धव ठाकरे शिवसेनेला भारी वाटलं आणि त्यामुळेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि स्वतः ठाकरे संजय राऊतांना असं वाटलं की आपण भूमिका घेतल्यानं एकनाथ शिंदे टरकताना दिसतात आणि त्यामुळेच आता होऊन जाऊ दे, भले थोडं नमतं घ्यायला वेळ लागेल तरीही चालेल, पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येणं एकनाथ शिंदेंना जिरवता येईल तर मग तेच बरोबर, असंही त्यांनी म्हणाले. त्याचबरोबर एकनाथ शिंदेंनी ही गोष्ट त्रासदायक ठरली आहे किंवा काही प्रमाणावरती त्यांनी त्या गोष्टीला क्लॅशही करताना दिसले आणि गेल्या दोन दिवसापासून टाइमलाईन वरून गायबही झाले. म्हणजेच बघा, इकडे अजित पवार शरद पवार एक होताना दिसतात तर तिकडे देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेंचे संबंध सुधारताना दिसतात, तर तिसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकमेकांना टाळी देण्याच्या तयारीत आहेत. तर गेम होतोय कोणाचा? एकट्या एकनाथ शिंदेंचा. एकनाथ शिंदेंना हे तर चांगलंच माहिती आहे की आपल्यासोबत आलेले आमदार हे काय आपल्यासोबत ते एकनिष्ठ आहेत किंवा आपले खूप चांगले मित्र आहेत किंवा त्यांना आपलं नेतृत्व मान्य आहे म्हणून आलेले नाहीयेत. त्यांना चिटकायचं होतं ते सत्तेला आणि सत्तेला चिटकवण्यासाठी एकनाथ शिंदेंची शिडी जर त्यांना चढायची होती तर ते चढेल, वेळ आली तिथून उतरेल तर ते उतरतील, कारण तिथे काय कुठली एकनिष्ठा नैतिकता नाहीये, तर तिथे फक्त विषय आहे सत्ता आणि या सत्तेच्या समीकरणापाशी जो कोणी चिटकेल त्याचे एकनाथ शिंदे आमदार होते. आणि आता एकनाथ शिंदेंना सुद्धा ही भीती सातवते, कारण मुळातच विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंना उभं केलेले आमदार उमेदवार हे सगळे एकनाथ शिंदेचे नव्हे तर निलेश राणे, अमोल खाते, विठ्ठलराव लंके आणि असे कित्येक उमेदवार की जे उमेदवार मुळात भाजप आणि भाजपाचे असले कारण ते ज्यावेळेस भाजप त्यांना आपल्याकडे या म्हणेल त्यावेळेस ते आमदार जाणार. मग एकनाथ शिंदेच्या हाताशी आमदार उरतात किती? थोडे बहुत उरलेले. पण एकनाथ शिंदेंना जर बंड करायची वेळ आली तर हे तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे सोबत हे आमदार सत्तेला लाथ मारतील का? हे शक्य नाही. ही भीती जी आहे ती एकनाथ शिंदेची कायम आहे. तर दुसरीकडे निवडणूक झाल्यापासून, निकाल लागल्यापासून आजपर्यंत एकनाथ शिंदेंना त्या कारणाने वैतागलेत. मग त्यांनी आपत्ती व्यवस्थापन समितीतून सुरुवात केली, डावललं गेलं असून त्यांनी काही बैठकींना दांडी मारली असू द्या, त्यांनी बऱ्याचशा ठिकाणी अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांना काही सूचक विधानही केलंय.
की पहिली ही खुर्ची माझी होती, आता फक्त खुर्ची बदलली झाली आहे. किंवा मग पालकमंत्री पदाचा वाद असू द्या, हे सगळे गोष्ट जे आहे ते एकनाथ शिंदे ज्या गोष्टीमुळे नाराज आहेत ते वारंवार अमित शहाकडे ते जात आहेत, भेटी घेत आहेत, फोनवर चर्चा होत आहेत. मग आता जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर एकनाथ शिंदेची व्हॅल्यू झिरो होते आणि आमदार फुटण्याची भीती तर आहेच, पण त्यांचं स्वतःचं राजकीय अस्तित्व संपतंय. विचार करा ना की एकनाथ शिंदेंना भाजप सोबत घेतलं का बाळासाहेबांचे विचार आम्ही चालवणार असं एकनाथ शिंदेंनी नरेटिव्ह सुरुवातीला सेट करायला सांगितलं. तर दुसरीकडे बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत कधीच युती आघाडी केली नाही, तुम्ही केली म्हणून आम्ही तुम्हाला सोडलं, हे एक रिझन होतं. मुळात एकोणीसशे ऐंशी मध्ये बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेसला पाठिंबा दिला आहे, पण ती गोष्ट सोयीस्करपणे बाजूला झाली. आणि तिसरीकडे एकनाथ शिंदेंनी एकनाथ शिंदेंची व्हॅल्यू यासाठी टिकू नये म्हणून शिवसेनेचे हिंदुत्ववादी जे मत आहेत ते मत भाजपाला जोडलं जातील आणि त्यासाठी तर पक्ष आणि चिन्ह काढून घेतलं. जर पक्ष आणि चिन्ह वेगळं घेऊन जर एकनाथ शिंदेंना सत्तेत यावं लागलं असतं तर आजच एकनाथ शिंदेंची किंमत शून्य होती. आणि असंच मनसेला कितीही संपलेला पक्ष म्हटलं किंवा आता दोन हजार चोवीसच्या निकालानंतर मनसेची मान्यता जी आहे ती राजकीय पक्ष म्हणून ती रद्द करण्याची मागणी झाली आहे. कितीही राज ठाकरेंना नॉमिनेट केलं किंवा या व्यक्तीला फक्त भाषणापुरता गर्दी होताना आणि मतामध्ये रूपांतर होत नाही, या फक्त बोलायच्या गोष्टी आहेत. कॅज्युअल हे आहे की राज ठाकरेंना त्या भाषणासाठी किंवा त्या मांडत असलेल्या मुद्द्यासाठी का होईना लोक सिरियसली घेतात, त्यांच्या मुद्द्याला काउंटर करणं साहजिकता शक्य नाहीये. मग राज ठाकरेंना लोक नॉमिनेट करत नाहीयेत किंवा डॉमिनेट करत नाहीयेत तर राज ठाकरेंपेक्षा जे आहे ते उमेदवार देतात. उमेदवार पेटण्यासारखे नसतात किंवा त्यांच्याकडे कॅज्युअलजी नसतात. तेच जर उद्धव ठाकरे आणि अजित उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर तुम्ही राज ठाकरेंना हिंदुत्ववादी नेते नाही म्हणून महायुतीच्या नेत्यांना काउंटर करणं जवळपास शक्य होऊन बसलंय. कारण राज ठाकरे एकमेव नेते आहेत की ज्यांनी हिंदुत्ववादी आणि हिंदुत्ववादीला शेवट ठरवला. या मुद्द्यापासून एकनाथ शिंदेंना कसंही या मुद्द्यांना काउंटर करणं शक्य होणार नाही. तर तिकडे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे दोघेही इगो असणारे नेते म्हणजेच ओळखले जातात, अहंकार असणारे नेते ओळखले जातात, एकमेकांच्या बाजूला लावून धरणारे आहेत. आणि उद्धव ठाकरे त्यांचा स्वभाव आणि राज ठाकरे यांचा स्वभाव थोडा बदलण्यास तयार असेल तर दोघांनी एकत्र येण्यास सुरुवात केली तर महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप होऊ शकतो, हे कोणालाही सांगेल. कारण या दोघांच्या जोडीला काउंटर करणारा किंवा त्यांच्या बरोबरीचा नेता समोर उभा राहिला जवळपास शक्य नाही. आता देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांचे संबंध सुधारताना दिसत आहेत, तर त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना माहिती आहे की एकनाथ शिंदेसोबत जी शिवसेना लोक चिन्ह आणि घेऊन आलंय याला खूप काळ रेटणं शक्य नाही आणि त्यामुळेच कुठेतरी या गोष्टीला फुटबॅक देणं ही महत्त्वाचं ठरणार. आणि त्याचमुळे अमित शहांनी जसं विधानसभा निवडणुका होण्याआधी सांगितलं होतं की दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका आपल्याला स्वातंत्र्य लढायच्यात, मग त्या निवडणुका स्वातंत्र्य लढण्यासाठी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना त्यांना कारणाने दूर करणं महत्त्वाचं ठरणार आहे. पहिल्यांदाच संजय राऊतांनी सकाळी सकाळी केलेलं स्टेटमेंट तुम्हाला पटलं असेल नाही, म्हणजे इकडून उद्धव ठाकरे हात मिळवणीसाठी तयार आहेत तर तिकडे राज ठाकरे हात मिळवणीसाठी तयार आहेत. खालचे चेले कशाला भांडत बसलेत? तुम्ही असाल प्रवक्ते, तुमच्याकडे अध्यक्षपद असेल, तुम्ही मनसे शिवसेनेचे पदाधिकारी असाल, पण तुमच्या बॉसनेच हात मिळवणीसाठी ओके म्हटलंय तर तुम्ही कशाला भांडत बसलाय? ही अटही घातली आणि ती शिथिल केली. मूळ एवढंच की कालपर्यंत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भेटीमागची किंवा यांच्या एकत्रित येण्यामागच्या चर्चेंना पेव फुटला आणि प्रवक्ते जागे झाले, एकमेकांवर टीका करू लागले. पण त्या दरम्यान आणखी एक बातमी लिंक झाली, ती म्हणजे एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या युतीबद्दल विचारताना त्यांनी ज्या अर्थी त्या रिपोर्टला झटकारलं ते उद्धव ठाकरे शिवसेनेला भारी वाटलं आणि त्यामुळेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि स्वतः ठाकरे संजय राऊतांना असं वाटलं की आपण भूमिका घेतल्यानं एकनाथ शिंदे टरकताना दिसतात आणि त्यामुळेच आता होऊन जाऊ दे, भले थोडं नमतं घ्यायला वेळ लागेल तरीही चालेल, पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येणं एकनाथ शिंदेंना जिरवता येईल तर मग तेच बरोबर, असंही त्यांनी म्हणाले. त्याचबरोबर एकनाथ शिंदेंनी ही गोष्ट त्रासदायक ठरली आहे किंवा काही प्रमाणावरती त्यांनी त्या गोष्टीला क्लॅशही करताना दिसले आणि गेल्या दोन दिवसापासून टाइमलाईन वरून गायबही झाले. म्हणजेच बघा, इकडे अजित पवार शरद पवार एक होताना दिसतात तर तिकडे देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेंचे संबंध सुधारताना दिसतात, तर तिसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकमेकांना टाळी देण्याच्या तयारीत आहेत. तर गेम होतोय कोणाचा? एकट्या एकनाथ शिंदेंचा. एकनाथ शिंदेंना हे तर चांगलंच माहिती आहे की आपल्यासोबत आलेले आमदार हे काय आपल्यासोबत ते एकनिष्ठ आहेत किंवा आपले खूप चांगले मित्र आहेत किंवा त्यांना आपलं नेतृत्व मान्य आहे म्हणून आलेले नाहीयेत. त्यांना चिटकायचं होतं ते सत्तेला आणि सत्तेला चिटकवण्यासाठी एकनाथ शिंदेंची शिडी जर त्यांना चढायची होती तर ते चढेल, वेळ आली तिथून उतरेल तर ते उतरतील, कारण तिथे काय कुठली एकनिष्ठा नैतिकता नाहीये, तर तिथे फक्त विषय आहे सत्ता आणि या सत्तेच्या समीकरणापाशी जो कोणी चिटकेल त्याचे एकनाथ शिंदे आमदार होते. आणि आता एकनाथ शिंदेंना सुद्धा ही भीती सातवते, कारण मुळातच विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंना उभं केलेले आमदार उमेदवार हे सगळे एकनाथ शिंदेचे नव्हे तर निलेश राणे, अमोल खाते, विठ्ठलराव लंके आणि असे कित्येक उमेदवार की जे उमेदवार मुळात भाजप आणि भाजपाचे असले कारण ते ज्यावेळेस भाजप त्यांना आपल्याकडे या म्हणेल त्यावेळेस ते आमदार जाणार. मग एकनाथ शिंदेच्या हाताशी आमदार उरतात किती? थोडे बहुत उरलेले. पण एकनाथ शिंदेंना जर बंड करायची वेळ आली तर हे तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे सोबत हे आमदार सत्तेला लाथ मारतील का?
हे शक्य नाही. ही भीती जी आहे ती एकनाथ शिंदेंची कायम आहे. तर दुसरीकडे निवडणूक झाल्यापासून, निकाल लागल्यापासून आजपर्यंत एकनाथ शिंदेंना त्या कारणाने वैतागलेत. मग त्यांनी आपत्ती व्यवस्थापन समितीतून सुरुवात केली, डावललं गेलं असून त्यांनी काही बैठकींना दांडी मारली असू द्या, त्यांनी बऱ्याचशा ठिकाणी अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांना काही सूचक विधानही केलंय की पहिली ही खुर्ची माझी होती, आता फक्त खुर्ची बदलली झाली आहे, किंवा मग पालकमंत्री पदाचा वाद असू द्या, हे सगळे गोष्ट जे आहेत ते एकनाथ शिंदे ज्या गोष्टीमुळे नाराज आहेत ते वारंवार अमित शहाकडे ते जात आहेत, भेटी घेत आहेत, फोनवर चर्चा होत आहेत. मग आता जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर एकनाथ शिंदेची व्हॅल्यू झिरो होते आणि आमदार फुटण्याची भीती तर आहेच, पण त्यांचं स्वतःचं राजकीय अस्तित्व संपतंय. विचार करणार की एकनाथ शिंदेंना भाजप सोबत घेतलं का बाळासाहेबांचे विचार आम्ही चालवणार असं एकनाथ शिंदेंनी नरेटिव्ह सुरुवातीला सेट करायला सांगितलं. तर दुसरीकडे बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत कधीच युती आघाडी केली नाही, तुम्ही केली म्हणून आम्ही तुम्हाला सोडलं, हे एक रिझन होतं. मुळात एकोणीसशे ऐंशी मध्ये बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेसला पाठिंबा दिला आहे, पण ती गोष्ट सोयीस्करपणे बाजूला झाली. आणि तिसरीकडे एकनाथ शिंदेंनी एकनाथ शिंदेंची व्हॅल्यू यासाठी टिकू नये म्हणून शिवसेनेचे हिंदुत्ववादी जे मत आहेत ते मत भाजपाला जोडलं जातील आणि त्यासाठी तर पक्ष आणि चिन्ह काढून घेतलं. जर पक्ष आणि चिन्ह वेगळं घेऊन जर एकनाथ शिंदेंना सत्तेत यावं लागलं असतं तर आजच एकनाथ शिंदेंची किंमत शून्य होती. आणि असंच मनसेला कितीही संपलेला पक्ष म्हटलं किंवा आता दोन हजार चोवीसच्या निकालानंतर मनसेची मान्यता जी आहे ती राजकीय पक्ष म्हणून ती रद्द करण्याची मागणी झाली आहे. कितीही राज ठाकरेंना नॉमिनेट केलं किंवा या व्यक्तीला फक्त भाषणापुरता गर्दी होताना आणि मतामध्ये रूपांतर होत नाही, या फक्त बोलायच्या गोष्टी आहेत. कॅज्युअल हे आहे की राज ठाकरेंना त्या भाषणासाठी किंवा त्या मांडत असलेल्या मुद्द्यासाठी का होईना लोक सिरियसली घेतात, त्यांच्या मुद्द्याला काउंटर करणं साहजिकता शक्य नाहीये. मग राज ठाकरेंना लोक नॉमिनेट करत नाहीयेत किंवा डॉमिनेट करत नाहीयेत तर राज ठाकरेंपेक्षा जे आहेत ते उमेदवार देतात. उमेदवार पेटण्यासारखे नसतात किंवा त्यांच्याकडे कॅज्युअल जी नसतात. तेच जर उद्धव ठाकरे आणि अजित उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर तुम्ही राज ठाकरेंना हिंदुत्ववादी नेते नाही म्हणून महायुतीच्या नेत्यांना काउंटर करणं जवळपास शक्य होऊन बसलंय. कारण राज ठाकरे एकमेव नेते आहेत की ज्यांनी हिंदुत्ववादी आणि हिंदुत्ववादीला शेवट ठरवला. या मुद्द्यापासून एकनाथ शिंदेंना कसंही या मुद्द्यांना काउंटर करणं शक्य होणार नाही. तर तिकडे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे दोघेही इगो असणारे नेते म्हणजेच ओळखले जातात, अहंकार असणारे नेते ओळखले जातात, एकमेकांच्या बाजूला लावून धरणारे आहेत. आणि उद्धव ठाकरे त्यांचा स्वभाव आणि राज ठाकरे यांचा स्वभाव थोडा बदलण्यास तयार असेल तर दोघांनी एकत्र येण्यास सुरुवात केली तर महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप होऊ शकतो.
हे कोणालाही सांगेल, कारण या दोघांच्या जोडीला काउंटर करणारा किंवा त्यांच्या बरोबरीचा नेता समोर उभा राहिला जवळपास शक्य नाही. आता देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांचे संबंध सुधारताना दिसत आहेत, तर त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना माहिती आहे की एकनाथ शिंदेसोबत जी शिवसेना लोक चिन्ह आणि घेऊन आलाय याला खूप काळ रेटणं शक्य नाही आणि त्यामुळेच कुठेतरी या गोष्टीला फुटबॅक देणं ही महत्वाचं ठरणार. आणि त्याचमुळे अमित शहांनी जसं विधानसभा निवडणुका होण्याआधी सांगितलं होतं की दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका आपल्याला स्वातंत्र्य लढायच्यात, मग त्या निवडणुका स्वातंत्र्य लढण्यासाठी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना त्यांना कारणाने दूर करणं महत्वाचं ठरणार आहे. पहिल्यांदाच संजय राऊतांनी सकाळी सकाळी केलेलं स्टेटमेंट तुम्हाला पटलं असेल नाही, म्हणजे इकडून उद्धव ठाकरे हात मिळवणीसाठी तयार आहेत तर तिकडे राज ठाकरे हात मिळवणीसाठी तयार आहेत. खालचे चेले कशाला भांडत बसलेत? तुम्ही असाल प्रवक्ते, तुमच्याकडे अध्यक्षपद असेल, तुम्ही मनसे शिवसेनेचे पदाधिकारी असाल, पण तुमच्या बॉसनेच हात मिळवणीसाठी ओके म्हटलंय तर तुम्ही कशाला भांडत बसलाय? ही अटही घातली आणि ती शिथिल केली. मूळ एवढंच की कालपर्यंत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भेटीमागची किंवा यांच्या एकत्रित येण्यामागच्या चर्चेंना पेव फुटला आणि प्रवक्ते जागे झाले, एकमेकांवर टीका करू लागले. पण त्या दरम्यान आणखी एक बातमी लिंक झाली, ती म्हणजे एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या युतीबद्दल विचारताना त्यांनी ज्या अर्थी त्या रिपोर्टला झटकारलं ते उद्धव ठाकरे शिवसेनेला भारी वाटलं आणि त्यामुळेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि स्वतः ठाकरे संजय राऊतांना असं वाटलं की आपण भूमिका घेतल्यानं एकनाथ शिंदे टरकताना दिसतात आणि त्यामुळेच आता होऊन जाऊ दे, भले थोडं नमतं घ्यायला वेळ लागेल तरीही चालेल, पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येणं एकनाथ शिंदेंना जिरवता येईल तर मग तेच बरोबर, असंही त्यांनी म्हणाले. त्याचबरोबर एकनाथ शिंदेंनी ही गोष्ट त्रासदायक ठरली आहे किंवा काही प्रमाणावरती त्यांनी त्या गोष्टीला क्लॅशही करताना दिसले आणि गेल्या दोन दिवसापासून टाइमलाईन वरून गायबही झाले. म्हणजेच बघा, इकडे अजित पवार शरद पवार एक होताना दिसतात तर तिकडे देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेंचे संबंध सुधारताना दिसतात, तर तिसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकमेकांना टाळी देण्याच्या तयारीत आहेत. तर गेम होतोय कोणाचा? एकट्या एकनाथ शिंदेंचा. एकनाथ शिंदेंना हे तर चांगलंच माहिती आहे की आपल्यासोबत आलेले आमदार हे काय आपल्यासोबत ते एकनिष्ठ आहेत किंवा आपले खूप चांगले मित्र आहेत किंवा त्यांना आपलं नेतृत्व मान्य आहे म्हणून आलेले नाहीयेत. त्यांना चिटकायचं होतं ते सत्तेला आणि सत्तेला चिटकवण्यासाठी एकनाथ शिंदेंची शिडी जर त्यांना चढायची होती तर ते चढेल, वेळ आली तिथून उतरेल तर ते उतरतील, कारण तिथे काय कुठली एकनिष्ठा नैतिकता नाहीये, तर तिथे फक्त विषय आहे सत्ता आणि या सत्तेच्या समीकरणापाशी जो कोणी चिटकेल त्याचे एकनाथ शिंदे आमदार होते. आणि आता एकनाथ शिंदेंना सुद्धा ही भीती सातवते, कारण मुळातच विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंना उभं केलेले आमदार उमेदवार हे सगळे एकनाथ शिंदेचे नव्हे तर निलेश राणे, अमोल खाते, विठ्ठलराव लंके आणि असे कित्येक उमेदवार की जे उमेदवार मुळात भाजप आणि भाजपाचे असले कारण ते ज्यावेळेस भाजप त्यांना आपल्याकडे या म्हणेल त्यावेळेस ते आमदार जाणार. मग एकनाथ शिंदेच्या हाताशी आमदार उरतात किती? थोडे बहुत उरलेले. पण एकनाथ शिंदेंना जर बंड करायची वेळ आली तर हे तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे सोबत हे आमदार सत्तेला लाथ मारतील का? हे शक्य नाही. ही भीती जी आहे ती एकनाथ शिंदेची कायम आहे. तर दुसरीकडे निवडणूक झाल्यापासून, निकाल लागल्यापासून आजपर्यंत एकनाथ शिंदेंना त्या कारणाने.